नाशिक पंचवटी विभागात असलेल्या आडगाव या ठिकाणी सोमवार 1 जानेवारी 2024 रोजी नववर्ष आरंभी अतुल मते युवा मंच आणि शिवजन्मोत्सव समिती आडगाव अध्यक्ष अतुल शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली 1 जानेवारी 2024 ते 7 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये सुरू असलेल्या आडगाव महोत्सवाअंतर्गत पाचव्या दिवशी शुक्रवार 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजेला हँडबॉल स्पर्धा सुरू होऊन सायंकाळी 6 सुप्रसिद्ध गायक व उत्कृष्ट संबळवादक मर्द मराठ्यांचं पोर फेम गायक अभिजित जाधव, अमू जाधव, अमर या जोडगळीची गाण्यांची जुगलबंदी अनुभवायला मिळाली. यावेळी समाजसेवक दिगंबर आप्पा धुमाळ, शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर आणि माजी उपमहापौर गुरमीत सिंग बग्गा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या आडगाव महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक खेळाडू, पंचक्रोशीतील खेळाडू, कलाकारांना मंच उपलब्ध करून देत आडगाव महोत्सव आयोजकांनी आजच्या नवीन तरुण पिढीला खेळ आणि कलागुणांना वाव देण्याचं काम केलं, अशी भावना नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना समाजसेवक दिगंबर आप्पा धुमाळ आणि युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर यांनी दिली.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला आडगाव महोत्सवाच्या माध्यमातून आडगाव महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष अतुलदादा मते यांनी वर्षाच्या सुरुवातीला आडगाव तसेच पंचवटीकरांना, महिला, विद्यार्थी तसेच खेळाडूंना चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यामध्ये कुस्ती असेल, व्हॉलीबॉल असेल, रस्सीखेच असेल, असे विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी अतुल दादा युवा मंच वतीने करण्यात आलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन अतुल दादा मते यांनी सामाजिक करण्यात काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये त्यांचा हा पहिला कार्यक्रम असल्याने आमच्या वतीने अतुल दादा मते यांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहे.
आमचे मित्र अतुल दादा मते यांनी आज जो काही उपक्रम आडगाव परिसरात ठेवला आहे, आडगाव फेस्टिवल म्हणून, तर यांना मी आडगाव परिसर व पंचवटी परिसर नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. असाच प्रोग्राम दरवर्षी त्यांनी करावा ही माझी विनंती आणि सर्व आडगावकरांची पण विनंती असेल की अतुल दादांनी हा कार्यक्रम दरवर्षी इथे करावा. आज अतुल दादांना आम्ही ह्या रूपात बघतोय, पुढच्या वेळेस अतुल दादांवर नगरपालिका नाही तर विधानसभेची कुठेतरी जिम्मेदारी असावी ही आमची इच्छा आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.